श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. तुकामाईंचे काही भक्त पूर्णा नदीतून नावेत बसून जात असता नाव नदीच्या मध्याहून थोडी पुढे गेली असेल इतक्यात तिला खाली भोक पडले आणि पाणी जोराने आत शिरू लागले. सर्वांच्या तोंडचे पाणी पळाले. आता आपण खास बुडणार अशी सर्वांची खात्री झाली व तीरावरील लोक देखील असहाय्यपणे पाहत उभे राहिले. या रडारडीमध्ये एकाच्या डोक्यात असा विचार आला की आपण तर आता खात्रीने बुडणार, मग रडत रडत बुडण्यापेक्षा तुकामाईंचे नाव घेत तरी मरू. त्याने लगेच जय तुकाराम श्री तुकाराम असा जयघोष सुरू केला. त्याच्याबरोबर इतर सर्वांनीही भजन करण्यास आरंभ केला. नाव पाण्यातून तिरपी चालली होती, परंतु अचानक पाण्याचा एक लोंढा अतिशय जोराने येऊन तिच्यावर आदळला आणि झटक्याने ती तीराकडे ढकलली गेली. त्याबरोबर तीरावरच्या लोकांनी तिला सुखरूपपणे खेचून घेतले. नदीवर ज्यावेळी हा सर्व प्रकार घडत होता त्यावेळी तुकामाई देवीच्या देवळात बसलेले होते. मंडळींशी बोलता बोलताच त्यांचे सर्व कपडे एकदम ओलेचिंब झाले. असे होण्याचे कारण विचारता तुकामाई म्हणाले, थांबा, संध्याकाळी कळेल. यात्रेकरू मंडळी संध्याकाळी येहळेगावला आली त्यावेळी सर्वांना पटले की तुकामाईंनीच नाव नदीतून पार नेली. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.